माझे नाव तन्वी सुनील गावडे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा असोनी फणसपूर. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती रक्तात वाहती राजे, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी राजा, विदड्या छातीचा धनगडगडांचा मराठी मनाचा भारतभूचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित तरुण व तडफदार शिवभक्तांना माझा नमस्कार. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस सोळा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे जनतेचे राजा शिवछत्रपती राजे भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे व आईचे नाव जिजाबाई असे होते. जिजाऊ मातेकडून त्यांना चांगले संस्कार व शिकवण मिळाली, तर वडिलांकडून शौर्याचा वारसा मिळाला शौर्याचा वारसा मिळाला तर दादोजी कोंडदेव यांनी युद्धकला शिकवली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवछत्रपती राजे यांचा राज्याभिषेक करण्यात आला. अशा या महापराक्रमी राजाचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये निधन झाले. शेवटी जाता जाता एवढेच बोलते, राजे तुम्ही होतात म्हणून राहिले मंदिरांना कळस दारात तुळस, राजे तुम्ही होतात म्हणून राहिले मंदिरांना कळस दारात कळस, राजे तुम्ही होतात म्हणून राहिले सुहासिनीचे कपाळाने हिंदवी स्वराज्याची सकाळ, हिंदवी स्वराज्याची सकाळ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. धन्यवाद.